नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण फिशला लावण्यासाठी वेगवेगळे मॅरिनेशन बघतोय. तर आज एक मस्त मॅरिनेशन बघणार आहे, ते म्हणजे खारातलं मॅरिनेशन. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. खारातलं जे आपलं मॅरिनेशन करायचं आहे त्यासाठी मी हा रावस मासा घेतलेला आहे. पूर्वीच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी सुरमई घेतलेली होती. हा स्वच्छ करून ह्याला मीठ हळद लावून एक 2 ते 3 तास ठेवलेला आहे. आता जे आपल्याला वर मॅरिनेशन करायचं आहे त्यासाठी हिरवी मिरची लागणार आहे, धणे लागणार आहे, आपल्याला जिरे लागणार आहे, त्याबरोबर बडीशेप लागणार आहे, हे आहे तिरफळ, त्याचबरोबर मेथ्या लागणार आहे. ओल्या मसाल्यामध्ये आपल्याला लसूण लागणार आहे, आलं लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि सगळ्या मसाल्यावर पिळण्यासाठी आपल्याला लिंबू लागणार आहे. त्याचबरोबर मसाला वाटताना घालण्यासाठी आपल्याला मीठ लागणार आहे आणि आपल्याला वरून लावण्यासाठी हा रवा लागणार आहे. हे सगळं मिक्सचर वाटून झाल्यानंतर आपलं हे मिश्रण हे असं होणार आहे. चला आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आता आपला हा खारातला मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण हा सगळा मसाला छानपैकी ह्या माशांना लावून घेऊया. हा थोडासा ओबडधोबड वाटायचा आहे, फार बारीक नाही करायचा कारण ह्याची टेस्ट खूप छान येणार आहे. आता आपण असा सगळ्या तुकड्यांना हा मसाला लावून घेऊया आणि मग शालो फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी आपण खाद्यतेल कुठलंही वापरणार आहोत. आता आपण हा रवा घेतलेला आहे. हा थोडासा मी मोठा रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला नाही आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हा मासा घोळवणार आहोत आणि शालो फ्राय करणार आहोत. आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण एक एक पीस शालो फ्राय करून घेऊ. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण मासा फ्राय करून घेऊया. आपण ह्याप्रमाणे सगळे फिशचे तुकडे छान शालो फ्राय करून घेऊया. असा ग्रीन टेस्टला अतिशय छान आणि असा झणझणीत मासा तयार होतो. हे आपले मस्त छान तयार झालेले. आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया.